मनमाडमध्ये श्रीराम कलशाची उत्साहात मिरवणूक पार पडली आहे. रामायणाच्या सजीव चित्र रथाने यावेळी मनमाडकरांचं लक्ष वेधलंय. फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशाचा श्रीरामाचा गजर करत भाविकांनी या कलश यात्रेत सहभाग घेतला. अयोध्या येथून आलेल्या श्रीराम कलश यात्रेची नाशिकच्या मनमाडमध्ये उत्साहात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. आठवडे बाजारातील श्रीराम मंदिरापासून कलश यात्रेला प्रारंभ झाला. फटाक्यांची आतिषबाजी, सनई चौघडा, भजनी मंडळ, अश्वरूढ श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमानाचा सजीव देखाव्यासह बँड, ढोल ताशा व डीजेच्या गजरात जल्लोषात शहरातील प्रमुख मार्गांनी मिरवणूक काढण्यात आली. भगव्या टोप्या परिधान केलेले श्रीराम भक्त या यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी श्रीराम की जय अशा घोषणा देत या अक्षता कलशाची मिरवणूक काढण्यात आली. Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव, मनमाड.